दोन तारखेला मतदान आहे दोन तारखेला मतदान आहे आणि ह्या दोन तारखेला आपण जेव्हा मताला जाल पैसा कुणाचाही घ्या काय फरक पडत नाही पैसा घ्या पण मत केंद्रावर जाल माझ्या सगळ्या मोहिला माझ्या बहिणीला माझी विनंती आहे देवा भाऊचे पंधराशे रुपये लक्षात ठेवा मताला येताना काही सांगू द्यावं स्वतःचा नवरा सुद्धा शंभर रुपये तुम्हाला देत नाही हे लक्षात असू द्या या सगळ्यांना माझी मनापासूनची विनंती आहे अरे जो आपल्या पाठीशी राहतो जो आपला सन्मान वाढवतो जो आपला सन्मान करतो अशा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहा बंगल्यामध्ये एवढा आलाय त्याच्या बंगल्यामध्ये एवढा मानालाय हे येऊ लागले तो येऊ लागाले सगळ्यांचे पैसे घ्या चिंता करू नका त्यांच्या बाप्पाचे आहे सगळ्यांचे पैसे घ्या पैसे तुमचेच आहे त्यांचे नाही पैसे तुमच्याच कामात कमिशन एकशे सहासष्ट कोटी रुपयाचे कमिशन झाले सहासष्ट कोटी साधले ना हेच पैसे तुमचे घेऊन टाका सोडू नका पण मत देऊ लक्षात ठेवा असायला मत नका झाली आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जो समोर माझ्या लाडक्या बहिणी बसलेल्या लाडक्या बहिणी आपल्याला माहिती आहे दे, देवा भावना आपल्याला लाडकी बहीण योजना आणली ती कुठल्या जाती पाठीत नाही आणली कुठल्या म्हणलं नाही आम्ही आता भारतीय जनता पक्षाची लाडक्या बहिणीची योजना आहे आमचे कुठं जाणार नाही या गल्लीत जाणार नाही त्या मोहल्ल्यात जाणार नाही या पेठेत जाणार नाही म्हटलं नाही सगळ्या बहिणींना देवा भाऊनी लाडकी बहीण योजना आणली आपला सक्का भाऊ सुद्धा राखी पौर्णिमेला गेला तर शंभर रुपये ताटा कापताना बायकोकडे बघतो आणि बायकोनं मान हलवली तर आपल्या ताटात टाकतो नाही कुणा पुन्हा खिशात पुन्हा घालतो साडी आता विशेष मिटलाय राखी पौर्णिमाला साडी आता तर मिळतच नाही पण ताई लक्षात घ्या आपला देवा भाऊ हो, महिन्याला पंधराशे रुपये आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये पाठवतो त्या पंधराशे ईमानदारी आपण केली पाहिजे आपण त्या भावाच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे लक्षात असू द्या त्या भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे त्या महिलांचा स्वाभिमान सन्मान खऱ्या अर्थानं देवाभाऊने हो केलाय आपण बघतो शंभर रुपये साठी घरातल्या मालकाकडं नवऱ्याकडं भावाकडं शंभर रुपये हात पसरणारी माझी भगिनी शंभर रुपये साठी हात पसरायला लागायचा आज अकाउंट मध्ये तिच्या पैसे येतात त्या भगिनी जी भगिनी आमची शंभर रुपये साठी हात पसरायची त्या भगिनीला तिचा नवरा विचारतो माहिती ना तुझ्या खात्यात काय शिंदे हा सन्मान माझ्या देवा भाऊन दिलाय हा सन्मान माझ्या भारतीय जनता पक्षानं माझ्या बहिणींसाठी दिलाय आणि अशा भावाला विसराल तुम्ही अशा भावाला विसराल अरे उद्या देवा नसले तर तुमच्या खात्याचे पैसे बंद होतील काही नेमक सावधाला जातो त्यामुळं उद्यापासून मी सांगतो कलेक्टर असेल तहसीलदार असेल अगदी कोतवाल कलाव्यापासून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा सन्मान करामात लागेल